जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3899वर निरूपण पाहणार आहोत. भजल्या गोपिका सर्व भावे देवा, नाही चित्ती हेवा तुझा काय, तुझा छंद नाही तयाचे मनी, जागृती स्वप्नी कृष्ण ध्यान, ध्यान ज्या हरीचे हरीशी तयाचे, चित्त ग्वाही ज्याचे तैशा भावे, भाग्यपूर्व पुण्य आटविती लोक, अवघे सकळीक मथुरेचे, मथुरेचे लोक सुखी केले जन, तेथे नारायण राज्य करे, राज्य करे गोपिका यादवा सहित, करमिले बहुत काळ तेथे, तेथे दैत्य उपसर्ग केला लोका, रचली द्वारका तुका म्हणे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण उद्या मकर संक्रांती आहे, म्हणून आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या जीवनामध्ये असंच गोड गोड बोलावं आणि असंच एकूण एकावर प्रेम करावं, असे मी जगद्गुरु तुकोबाराय, संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय, भगवान पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी प्रार्थना करून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज म्हणतात, भजल्या गोपिका सर्व भावे देवा, नाही चित्ती हेवा तुझा काही. कारण सात चरणाचा अभंग आहे, संपूर्ण अभंगावर आपल्याला निरूपण मांडायचं आहे. कारण महाराज म्हणतात भजल्या गोपिका सर्व भावे, आपल्या जीवनामध्ये त्या गोपिकाप्रमाणे आपण भक्ती करतो का? गोपिकाची भक्ती कशी होती? भजल्या म्हणतात, आपण भजतो का त्या भगवंताला आपल्या जीवनामध्ये? कारण भजतो आपण, पण दोन होऊन आपल्या जीवनामध्ये भजतो. आपल्या जीवनामध्ये एक होऊन आपल्या जीवनामध्ये भजन करीत नाही. भज्य भजक म्हणजे भज्य म्हणजे स्वामी आणि सेवक, हे दोन होऊन न राहता आपल्या जीवनामध्ये एकच होऊन भक्ती केली पाहिजे. त्याला म्हणून भजल्या असा महाराजांनी शब्द वापरलेला आहे. आता गोपिकाची भक्ती कोणती होती? तर स्वाभाविक भक्ती होती, सहज भक्ती होती, अनासायास होती, कोणते प्रयत्न नव्हते. सहज सहज म्हणजे आपल्या जीवनामध्ये, कारण मागच्या ओळीमध्ये आपण ह्या स्वाभाविक भक्तीची व्याख्या पाहिलेली आहे. त्याच्याबद्दल सुंदर असं माऊली म्हणतात, एरवी तिची ना चौथी, हे पहिली ना सरती, पै माझी या स्थिती भक्ती नाम. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 18 ओवी क्रमांक 1113मध्ये माऊली म्हणतात, कारण भगवंताच्या ठिकाणी किंवा भगवंताच्या स्वरूपावर आपण सहज अनासायास आपण आपलं ध्यान आपल्या जीवनामध्ये लावलं पाहिजे किंवा आपण तशी भक्ती केली पाहिजे. सहज म्हणजे कोणताच सायास नाही, अनासायास. जसं आपण श्वास घेतो. श्वास घेण्यासाठी आपल्या जीवनामध्ये काही सायास करतो का? काही कोणते सायास करत नाही. त्याच्यामध्ये कोणताच अट्टहास नाही, कोणताच रंग नाही, कोणतं ढंग आपल्या जीवनामध्ये नाही. अशी भक्ती त्या गोपिकाने त्यांच्या जीवनामध्ये केलेली आहे. म्हणून माऊली त्याला सहज स्थिती म्हणतात, म्हणून त्या भक्तीला स्वाभाविक भक्ती म्हणतात. ही स्वाभाविक भक्ती या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये चार भक्ती सांगितलेल्या आहेत. जी आर्तू आहे, आर्तू तर दुःखातून मुक्त होण्यासाठी भक्ती करतो. जिज्ञासू देव, कारण त्याच्या जीवनामध्ये देव जाणून घेण्यासाठी भक्ती करतो. अर्थार्थी धनप्राप्तीसाठी भक्ती करतो. ज्ञानी काहीच करत नाही. असं सगळ्यात श्रेष्ठ कोणतं मांडलं तर ज्ञानी. काहीच करीत नाही म्हणजे सहज स्थिती, काही करण्याची गरजच नाही तुमच्या जीवनामध्ये. कारण काही करायचं म्हणलं की तिथं तुमचा रंग ढंग तुमच्या जीवनामध्ये आला. म्हणून ही सहज तुमच्या जीवनामध्ये भक्ती करणं एवढं सोपं बी नाही, एवढं अवघड बी नाही. पण त्याच्यासाठी चांगल्याची संगत तुमच्या जीवनामध्ये झालं पाहिजे. चांगल्याच्या संगतीमुळे ती तुमच्या जीवनामध्ये त्याची, कारण ते तुम्हाला लाभतं. म्हणून महाराजांनी जी या अभंगामधून भजल्या गोपिका म्हटल्यात, गोपिका जी भजल्या या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ अशी भक्ती त्या गोपिकाची आहे. त्याच्याबद्दल एकनाथ महाराजांनी त्यांच्या कारण गवळणीमध्ये एवढं सुंदर वर्णन केलेलं आहे. गवळण म्हणते यशोदेला, कोठे गे साबळा, कारत शृंगारीला, सांगे ओ मजला अक्रूर उभा असे बाई गे साजनी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. बोले नंदाची पटराणी सद्गदित होऊनी, मथुरेशी चक्रपाणी जातो गे साजनी. विवळ झाले मन हे वचन ऐकोनी, आनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. अक्रूरा चांडाळा तुझ कोण धाडिले, का घात करू आलासी, वधीसी सकळा. अक्रूरा तुझे नाम रे, तैसीच रे करणी नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. रती चढले वनमाळी आकांत गोकुळी, भूमी पडल्या वज्रबाळी कोण त्या सांभाळी. नयनीच्या उदकाने भिजली ही धरणी आनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. देव बोले अक्रूरासी, वेगी हाकी रतासी, या गोपीच्या शोकासी न पावे मजसी. एका जनार्दनी रथ गेला निघोनी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. किती सुंदर वर्णन केलेलं आहे एकनाथ महाराजांनी. एकनाथ महाराज म्हणतात गोपीच्या, कारण देव बोले अक्रूरासी, वेगी हाकी रतासी, या गोपीच्या शोकासी न पाहावे मजसी. कारण त्यांचा शोक भगवंताला पाहवत नव्हता. म्हणजे भक्ती किती असेल त्या गोपीची, म्हणून त्या गोपिकांनी सर्व भावाने त्यांच्या जीवनामध्ये देवाचे भजन केले आहे. एका देवा वाचून त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या चित्तामध्ये दुसरा विषयाचा रसच राहिलेला नाही. रात्रंदिवस जागे असताना स्वप्नामध्ये त्यांच्या जीवनामध्ये कृष्णाचे ध्यान करीत होत्या. त्या कृष्णा वाचून दुसरा छंद त्यांच्या मनामध्ये नव्हता. त्यांचे कृष्णाचे ध्यान सर्व काळ चालू होते. त्याचेच ध्यान श्रीकृष्ण करीत असतो. ही साक्ष आपापल्या भावाप्रमाणे ज्याच्या त्याच्या चित्तामध्ये येत असते, पूर्वजन्मी केलेल्या पुण्याच्या भाग्याने येत असते. त्याचे प्रत्यक्ष अनुभव मथुरेचे लोक त्यांच्या जीवनामध्ये घेत होते. त्यांचे सर्व काळ कारण श्रीकृष्णाचे स्मरण त्यांच्या चित्तामध्ये चालू होते. म्हणून मथुरेचे लोक सर्व सुखी होते, कारण ते भाग्यवान होते, कारण त्यांच्या जीवनामध्ये श्रीकृष्णाच्या ठिकाणी ते त्यांच्या जीवनामध्ये राज्य करीत होते. आपण आपल्या जीवनामध्ये राज्य करतो जिथं कोणी सुखी नाही, आपणही सुखी नाही. या मृत्यू लोकामध्ये आपण राज्य करण्याचा प्रयत्न करतो. इथं मृत्यू लोकामध्ये अमर होण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. मात्र कुणीच इथं अमर नाही, इथं कुणीच सुखी नाही. इथं आपण अमर होण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. म्हणून भगवान श्रीकृष्ण याने गोपी आहेत, गोपाळ आहेत, यादवासह त्यांचं राज्य पुष्कळ दिवस केलं. कारण त्या गोपी, गोपाळ, यादवाला त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची संगत का लाभली, त्यांचा सहवास का लाभला? कारण त्यांचा अनेक जन्माचं मागच्या पुण्यामुळे त्या भगवंताची कारण संगती, सहवास त्या गोपीला, त्या गोपाळाला, त्या यादवाला त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. महाराज म्हणतात त्या मथुरेच्या, कारण त्या मथुरेमध्ये दैत्याने येऊन उपद्रव दिल्यामुळे कारण भगवान श्रीकृष्णानं द्वारका नगर हे नवीन निर्माण केलं आणि अभेद भक्तीच्या घरात देवभक्त याचे ऐक्य म्हणजेच भज्य व भजक, स्वामी अधिक सेवक एक होऊन त्यांच्या जीवनामध्ये भक्ती करतात. त्याच भक्तीला स्वाभाविक भक्ती म्हणतात, त्याच भक्तीला सहज स्थिती असं ज्ञानोबारायाला म्हणतात. म्हणून त्या गोपिकाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती केली पाहिजे. माऊली काय म्हणतात ते पाहू. ऐसिया स्वामी भृत्य संबंधा, लागी उठोनी श्रद्धा, तै देवोनी नुसदा काम बीजे. कारण अमृत अनुभव प्रकरण 9 ओवी क्रमांक 45मध्ये माऊली म्हणतात, स्वामी व सेवक याची इच्छा झाली असता स्वामी आणि सेवक काय करतात, त्या भक्तीचा सोहळा. कारण भगवान स्वतः तोच भक्त होतो, तोच देव होतो आणि तो भक्तीचा सोहळा त्याच्या जीवनामध्ये निरंतर तो भगवान भोगीत असतो, असं ज्ञानोबाराय अमृत अनुभवामध्ये म्हणतात. माऊली अमृत अनुभवामध्ये अजून काय म्हणतात ते पाहू. सरला सागर गंगा ओघी मिळे, आपणाची खेळे आपणासी. कारण इथं माऊलीने सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. समुद्राचे पाणी वाफेच्या रूपाने आकाशात जाऊन ते ढगाच्या रूपाने खाली जमिनीवर येते.
आता ते खाली जमिनीवर आल्यानंतर ते वाहत वाहत पाण्याची कुठं जाण्याचा ते प्रयत्न करतं किंवा त्या पाण्याला कधी गती मिळते किंवा कधी विश्रांती मिळते. त्या पाण्याला विश्रांती मिळते समुद्रात. समुद्राला मिळाल्यानंतर किंवा समुद्राला प्राप्त झाल्यानंतरच त्या पाण्याला विश्रांती मिळते. म्हणून बरं, हे समुद्राचं जे पाणी आहे हा नित्यक्रम आहे त्याचा, कारण नित्यक्रम त्या समुद्राच्या पाण्याचा आहे की ते, कारण ते वाफेच्या रूपाने, कारण ते आकाशामध्ये जातं, ढगाच्या रूपाने ते पुन्हा खाली जमिनीवर पडतं आणि ते वाहत वाहत परत अजून ते समुद्राला जातं. हा उपक्रम कधीपासून चालू आहे? अनादी काळापासून चालू आहे. पुढे कुठपर्यंत चालू राहील हे काही सांगता येत नाही. तसं भगवंतही त्याचाही उपक्रम चालू आहे. तोच भगवंत देव होतो, तोच भगवंत त्याच्या जीवनामध्ये भक्त होतो आणि त्या भक्तीचा सोहळा त्याच्या जीवनामध्ये तो निरंतर त्याच्या जीवनामध्ये भोगीत असतो, असं ज्ञानोबाराय अमृत अनुभवामध्ये सांगतात. आता महाराज काय म्हणतात पाहूत. गाये वासुदेव वासुदेव भिन्न नाही अनेक नाव, गाये वासुदेव वासुदेव भिन्न नाही अनेक नाव, दान जाणोनिया करी हावा, न ठेवी उरी काही ठेवा गा. कारण महाराज म्हणतात, ब्रह्म या पदाला प्राप्त होऊनच ब्रह्माची भक्ती तुमच्या जीवनामध्ये करावी लागते, भजन करावे लागतं. त्याच भक्तीला अद्वैत भक्ती असं म्हणतात. म्हणून शिवम भूत्वा शिवम यजतम, कारण अशी श्रुती सांगते. कारण ईश्वर होऊनच ईश्वराची भक्ती करावी लागते अशी श्रुती सांगते. आता माऊली काय म्हणतात ते पाहू. आईसे मीच होऊने पांडवा, करीती माझी सेवा, परी नवलावतो सांगावा असे ऐक. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 9 ओवी क्रमांक 196 मध्ये माऊली म्हणतात, जे भगवंत रूप होऊन भगवंताची भक्ती करतात त्यांच्याच भक्तीचे या जगामध्ये नवल काय आहे, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जी भक्ती केलेली आहे, या जगामध्ये कीर्तनाचा त्यांनी धंदाच नष्ट केलेला आहे. त्यांच्या भक्तीनं त्यांच्या जीवनामध्ये पापाचं नावच त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी नाहीसं केलेलं आहे, असं माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की भक्ती सुखा लागी आपण आपण नेची दोघी भागी, वाटून या अंगी सेवको वाणी. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 12 ओवी क्रमांक 186मध्ये माऊली म्हणतात, भक्ती सुखाच्या भोगाकरिता आपल्यालाच दोन्ही जागी तो वाटून घेतो. कोण? भगवंत. तोच देव होतो आणि तोच भक्त होतो आणि दोन्ही त्याच्या जीवनामध्ये पत्करून, जसं इथं माऊलीने उदाहरण दिलेलं आहे की शरीराचे दोन भाग आहे, एक डावं भाग आहे, एक उजवं भाग आहे. दोन भाग हे वेगवेगळे तुमच्या जीवनामध्ये मानता येतात का? हे दोन्ही भाग तुमच्या शरीराचे एकच असल्यामुळे त्याला दोन म्हणता येत नाही. म्हणून हे भगवंत जरी तो सेवक झाला, सेव झाला आणि सेवक झाला, जो भक्त झाला आणि देव झाला, हे दोन्हीही त्यांच्या जीवनामध्ये एक आहे. ही भक्तीची रीत कारण ज्ञानोबाराय यांनी ज्ञानेश्वरीमध्ये समजावून सांगितलेलं आहे. महाराजांनी त्यांच्या अभंगामधून, बऱ्याच अभंगामधून महाराजांनी समजावून सांगितलेले आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी, त्या गोपिकाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी. महाराज म्हणतात, अभेदुनी भेद राखीयला अंगी, राखीयला अंगी, वाढवाया जगी प्रेम सुख, प्रेम सुख. कारण जोपर्यंत आपल्यातील भेद जात नाही तोपर्यंत भक्तीच होत नाही. म्हणून ब्रह्मस्वरूपी प्रस्थान केल्या वाचून आपल्या जीवनामध्ये उपासनाच घडत नाही असं महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात. म्हणून यज्ञभूताचा पाळावा भेद कार्या कारणा, पावावया उपासना ब्रह्मस्थानी प्रस्थान, आपणीची होऊनी ब्रह्म सारिजे कृतकृत्याचे काम, मग की जे का निस्सीम सेवा जयाची. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 18 ओवी क्रमांक 1571मध्ये माऊली म्हणतात, ब्रह्मरूप झाल्या वाचून हरीची निस्सीम भक्तीच करता येत नाही. त्याच भक्तीला पराभक्ती म्हणतात. त्याच भक्तीला कारण माऊलींनी पराभक्ती म्हणले, सहजस्थिती म्हणलेत जगद्गुरु, किंवा मागच्या हेतू म्हणजे स्वाभाविक भक्ती म्हणलेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये सहज भक्ती करा, स्वाभाविक भक्ती करा किंवा पराभक्ती, देव आणि देव, कारण देव आणि भक्त, कारण त्यांच्या जीवनामध्ये हे दोन नाहीतच. देव होऊन देवाला भजणे हेच ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीने योग्य आहे. तीच या जगामध्ये खरी भक्ती आहे. हेच भक्तीचं वर्म जगद्गुरु तुकोबाराय याने त्यांच्या अभंगामधून सांगितलेलं आहे. तेच ज्ञानोबाराय याने त्यांच्या ज्ञानेश्वरीमधून सांगितलेलं आहे.
माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.